आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
या सभेसाठी उपस्थित असलेले माझे मतदार बंधू भगिनी, मी जास्त वेळ बोलणार नाही, भैया आपल्याला मार्गदर्शन बोलतीलच, पण मला मुद्दा सांगायचं आहे की गंगाखेडचं जे नाव आहे, काल सभा झाली चौकामध्ये, आंबेडकर चौकामध्ये, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, इथल्या आमदारांनी सांगितलं की परळीसारखं आम्हाला गंगाखेड करायचं आहे. अरे बाबा, बीडला तुम्ही बघितलं कसं भांडणं चालू आहे तिथं. आम्हाला परळी परळीचे गंगाखेड नाही करायचं, आम्हाला गंगाखेडचं लातूर करायचं आहे अमित भैयाच्या नेतृत्वाखाली. त्यामुळं मला इथं सांगायचं, मी जास्त बोलणार नाही. येणाऱ्या काळामध्ये युनुस भाई सर्वसामान्य उमेदवार आहे. बऱ्याच पैशाचा अफाट इथं गंगाखेड म्हणलं की नाव सुरू होतं. इथं सर्व मेहनतीनं आणि सर्व कुटुंबाचे उमेदवार काँग्रेस पक्षानं दिलेले आहेत. त्यांच्याकडे सर्व भ्रष्टाचाराचे पैसे आहेत, सर्व रेती धक्के जे काय असतील ते भ्रष्टाचाराचे पैसे आहेत. पण मला माझ्या मतदार बंधू भगिनींना, मला सर्वांना नम्रपणे सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची संविधान लिहिलं आणि त्यांनी सर्वसामान्यांना, उद्योजकांना एका मताचा अधिकार दिला आणि ते मताचा अधिकार आपल्याला दोन तारखेला स्वाभिमानानं पंजाच्या पुढे बटन दाबून सर्वच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या आणि तुतारीच्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. हे मतदान कुणाच्या लाचारीचं नाही. बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमान शिकवलाय, बाबासाहेबांनी या देशाचं संविधान दिलंय. तुम्ही पाहिलं असेल गेल्या अकरा वर्षामध्ये या भाजपच्या सरकारनं नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, या सर्वांनी समाजा समाजावर भांडणाचं भांडण लावण्याचं काम यांनी केलेलं आहे. Maratha versus O B C, O B C versus V G N T, S C versus अशा सर्व भांडणं जर कोणी लावलं असेल तर ह्या महायुतीच्या सरकारनं लावलेलं आहे. मला जास्त वेळ बोलायचं नाही, पण मी तुम्हाला जाता जाता एकच सांगतो की आपला विकास गंगाखेड शहराचा आपण पाहिलं असेल, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये इथं सभागृह झालेलं आहे, नगर परिषदचं गाळ्याचं काम झालेलं आहे, रोडचे काम झालेलं आहे. त्यानंतर जर कोणी विकास केला असेल तर कोणीच विकास केला नाही. फक्त गंगाखेड शहरामध्ये धूळ आहे, धूळ आणि धूळ, धुळीशिवाय काही नाही, खड्डे आणि धूळ. आता मला सांगा, तुमच्या पुढचे जे दिग्गज उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्हाला जायचं असेल घरी तर वेटिंगला बसावं लागते, त्यांची अपॉइंटमेंट घ्यावं लागते, ते नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. आमचा सर्वसामान्य माणूस तुमच्यासोबत कुठं न नाली आडली असेल, कुठं कचरा झाला असेल तर तुम्ही युनुसला आणि आमच्या नगरसेवकाला हक्कानं सांगू शकता. तुम्ही या गुंडागर्दीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला सांगू शकणार नाही. त्यामुळं दोन तारखेला आपण पंजाच्या चिन्हावर सर्वांनी बटन दाबून तीन तारखेला काँग्रेसची नगर परिषद गंगाखेडची आणायची आहे. आणि मला तुम्हाला नम्रपणे ते सांगायचंय, आज भैया अमित भैया इथं मुद्दाम या मंचावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. भैया, तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या विकासाच्या दूरदृष्टीनं लातूरचा जसा विकास झाला, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जसा महाराष्ट्राचा विकास केला, तसं आमच्या या गंगाखेड शहरामध्ये पुन्हा विकासाची गंगा भैयाच्या नेतृत्वामध्ये आपल्याला पुन्हा या गंगाखेड शहरामध्ये आणायची. आणि त्यामुळं तुम्ही सर्वांना हात वरी उंच करून सांगा भैयाला की नगरपालिका काँग्रेसची येणार आहे की नाही. सर्व हातवरी करून सांगा, सर्वांनी हातवरी करायचे. सर्व माझ्या माता भगिनींना सुद्धा विनंती आहे सर्व. आणि मला मीडियाला दाखवायचं आहे, हे पहा तुम्ही की हे जे आपल्यासोबत तीन जे उमेदवार आहेत, मनाप्रमाणे ॲडजस्टमेंट, मनाप्रमाणे भांडण. इथले आमदार सांगतात की देवेंद्र फडणवीस माझा राजकीय बाप आहे, गेल्या वेळेस म्हणजे जानकर माझे बाप आहेत. हे किती बाप बदलते ते ह्यांनाच माहीत आहे, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं काल नवाब मलिक आले, नवाब मलिक म्हणले की काँग्रेसने उमेदवार मताचा बटवारा करण्यासाठी दिलाय. आणि नवाब मलिक भाई, तुम्ही तुम्हाला भाजप सरकारनं जेलमध्ये टाकलं, तुमच्या ईडीची कारवाई केली, तुमची कोणी जमानत घ्यायला येणार गेले, काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचा तुमच्या सोबत होता, तुम्हाला आज लाजारीसारखं त्यांनी महाराष्ट्रात फिरवलंय. तुम्ही ते तरी पहा आधी. त्या राष्ट्रवादीचे अजित पवारचे आमदार संग्राम जगताप सांगतो तिथं नगरला की मुस्लिमच्या दुकानावर दिवाळीची खरेदी करायची नाही. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, सर्वाला सर्वांना घेऊन चालणारा हा आमचा काँग्रेस पक्ष आहे आणि आम्ही सर्व धर्माला सोबत घेऊन पुढे जाणारे आहोत. मी तुम्हाला पुन्हा एकदा नम्रपणे विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये गंगाखेडचं नाव सर्वांमध्ये लक्ष्मीअस्त्रामध्ये महाराष्ट्रात बदनाम झालेलं आहे, पण ते धुवून काढण्याचं काम आपल्याला सर्वसामान्य उमेदवार शेख युनुस आणि काँग्रेस आणि तुतारीच्या उमेदवाराला प्रचंड मताने देऊन हे गंगाखेडचं लक्ष्मी अस्त्र आपल्याला संपून टाकायचं आहे आणि या तीन तारखेला काँग्रेसच्याच उमेदवाराला प्रचंड मताने विजय करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच जण तुमच्याकडे येतील, काही जण मला आता सांगून येताना की आमच्याकडे भाव निघणार आहे, रेट निघणार आहे. आणि तुमच्या समजा भ्रष्टाचाराचा भाव रेट तुम्ही ते गंगाखेड आणि परळीमध्ये टाकून द्या. आम्हाला लातूर सरकार विकास करायचा आहे. आम्ही पंजाला मतदान करून तीन तारखेला अधिकृत विजय करणार आहोत. एवढंच मी इथं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.